आजची गोष्ट आहे प्रेमविवाह. एकेकाळी भारतातील एका छोट्या गावात रिया आणि रोहित अशी दोन तरुण हृदये राहत होती. दोघेही एकाच गावात वाढले आणि एकाच शाळेत गेले. रोहित एक लाजाळू आणि अंतर्मुख मुलगा होता, तर रिया आउटगोईंग आणि बबली होती. शालेय जीवनात त्यांची मैत्री झाली आणि त्यांच्या मैत्रीचे रूपांतर हळूहळू प्रेमात झाले. रिया ही गावच्या प्रमुखाची मुलगी होती आणि रोहित हा एका शेतकऱ्याचा मुलगा होता. त्या दोघांनाही माहीत होते की त्यांच्या कुटुंबियांना त्यांचे प्रेम कधीच मान्य होणार नाही. रियाच्या पालकांनी आधीच तिच्यासाठी वर ठरवले होते आणि रोहितचे पालक त्याच्यासाठी योग्य वधू शोधत होते. तथापि रिया आणि रोहित एकमेकांवरील प्रेमाचा प्रतिकार करू शकले नाहीत आणि त्यांनी गाव सोडून पळून जाण्याचा निर्णय घेतला. मध्यरात्री त्यांनी घर सोडले आणि शहराच्या दिशेने प्रवास सुरू केला. त्यांचा हा प्रवास काही सोपा नव्हता. त्यांना अनेक आव्हाने आणि अडथळ्यांना तोंड द्यावे लागले. त्यांच्याकडे पैसे नव्हते, अन्न नव्हते आणि निवारा नव्हता. त्यांना फुटपाथवर झोपून अन्नासाठी भीक मागावी लागली, पण त्यांच्या प्रेमाने त्यांना पुढे जाण्याचे बळ दिले. अखेर बरेच दिवस चालल्यानंतर ते शहरात पोहोचले. शहराचे सौंदर्य आणि वेगवान जीवन पाहून ते थक्क झाले. त्यांना एका रेस्टॉरंटमध्ये छोटीशी नोकरी मिळाली आणि एका छोट्याशा भाड्याच्या खोलीत ते एकत्र राहू लागले. त्यांचे प्रेम दिवसेंदिवस अधिकच घट्ट होत गेले. त्यांच्या साध्या जीवनात ते आनंदी आणि समाधानी होते. ते अनेकदा लांब फिरायला जायचे आणि एकत्र शहर शोधायचे. एके दिवशी रोहितने एका नृत्य स्पर्धेची जाहिरात पाहिली. त्याला नृत्याची नेहमीच आवड होती आणि त्याला स्पर्धेत भाग घ्यायचा होता. रियाने त्याला त्याच्या स्वप्नांचे अनुसरण करण्यास प्रोत्साहित केले आणि त्याला सहभागी होण्यास राजी केले. स्पर्धेसाठी रोहितने रात्रंदिवस सराव केला आणि रिया हा त्याचा मोठा आधार होता. स्पर्धेच्या दिवशी रोहित घाबरला होता, पण त्याला माहीत होतं की रिया त्याच्यासाठी तिथे आहे. रोहितने अप्रतिम कामगिरी करत स्पर्धा जिंकली. रियाला त्याचा आनंद आणि अभिमान वाटत होता. रात्री बाहेर जेवायला जाऊन आणि रात्री डान्स करून त्यांनी आपला विजय साजरा केला. वर्षे उलटली आणि रिया आणि रोहित आपापल्या करिअरमध्ये यशस्वी झाले. त्यांच्याकडे एक सुंदर घर आणि एक प्रेमळ कुटुंब आणि त्यांनी कधीही स्वप्नात पाहिलेली प्रत्येक गोष्ट होती. ते त्यांच्या जीवनात आनंदी आणि समाधानी होते. पण गाव ते शहर हा प्रवास ते कधीच विसरले नाहीत. त्यांना माहीत होते की त्यांच्या प्रेमाने त्यांना जीवनातील कोणत्याही आव्हानाचा सामना करण्याची ताकद दिली आहे. त्यांची प्रेम कहाणी गावात दंतकथा बनली. लोक त्यांच्याबद्दल कौतुक आणि आदराने बोलतात. त्यांच्या मनाप्रमाणे वागण्याचे आणि त्यांच्या अटीवर जीवन जगण्याचे धाडस त्यांनी दाखवले होते. रिया आणि रोहित अनेकदा त्यांच्या कुटुंबियांना आणि मित्रांना भेटण्यासाठी त्यांच्या गावी जात असत. भूतकाळातील आठवणींना उजाळा देत ते हातात हात घालून गावात फिरत असत. ते त्यांचे अनुभव खेड्यातील मुलांसोबत शेअर करतील आणि त्यांना त्यांच्या स्वप्नांचे अनुसरण करण्यास प्रोत्साहित करतील. एके दिवशी त्यांना एक तरुण जोडपे भेटले, जे प्रेमात होते, पण त्यांच्या कुटुंबाला सामोरे जाण्यास घाबरत होते. त्यांनी रिया आणि रोहितला त्यांच्या स्वतःच्या प्रवासाची आठवण करून दिली आणि त्यांना विश्वासाची झेप घेण्याची प्रेरणा दिली. रिया आणि रोहितने तरुण जोडप्याला मदत करण्याचा निर्णय घेतला. ते त्यांच्या कुटुंबियाकडे गेले आणि त्यांना त्यांच्या प्रेमाचा स्वीकार करण्यास पटवून दिले. त्यांनी त्यांची स्वतःची कहाणी शेअर केली आणि त्यांना दाखवून दिले की प्रेमाला सीमा नसते. त्यांच्या प्रेम कहाणीने कुटुंबीय प्रभावित झाले आणि त्यांनी तरुण जोडप्याच्या लग्नाला होकार दिला. रिया आणि रोहितला त्यांच्या अंतःकरणात समाधान आणि आनंदाची भावना जाणवली. त्यांना माहीत होते की त्यांनी दुसऱ्याच्या आयुष्यात बदल घडवून आणला आहे. त्यांच्या घरी परतताना रिया आणि रोहित एकमेकांच्या डोळ्यात बघून हसले. त्यांच्या प्रेमाने केवळ त्यांचे जीवनच बदलले नाही, तर इतरांच्या जीवनालाही स्पर्श केला, हे त्यांना माहीत होते. प्रेम ही जगातील सर्वात शक्तिशाली भावना आहे याची आठवण करून देणारी त्यांची प्रेमकथा होती. तो सर्व भीतीवर विजय मिळवू शकतो आणि सर्व अडथळ्यावर मात करू शकतो. आणि जर तुमच्या तुमच्या हृदयाचे अनुसरण करण्याचे धैर्य असेल तर तुम्ही जीवनात काहीही साध्य करू शकता. रिया आणि रोहितची प्रेमकथा ही पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देणारा वारसा बनली. त्यांची नावे गावकऱ्यांच्या हृदयात कोरली गेली आणि त्यांचे प्रेम आशा आणि धैर्याचे प्रतीक म्हणून साजरे केले गेले आणि ते अनंत काळापर्यंत एकमेकांच्या हातात आनंदाने जगले. हा प्रेमविवाह भारतातील एका छोट्या गावात झाला, जिथे रिया आणि रोहित लहानाचे मोठे झाले. हे सर्व विधी आणि रीतिरिवाजासह पारंपरिक भारतीय लग्न होते, परंतु ते अद्वितीय होते, कारण ते प्रेमविवाह होते. या जोडप्याने सर्व सामाजिक दबाव आणि एकत्र राहण्याच्या अपेक्षावर मात केली होती आणि त्यांचा विवाह हा त्यांच्या एकमेकांवरील प्रेम आणि वचनबद्धतेचा उत्सव होता. तात्पर्य, प्रत्येक पती पत्नीने आपला संसार वाद न करता समजदारपणा व प्रेमाने एकमेकांना समजून घेऊन प्रत्येक संकटावर दोघांनी मिळून मात करून संसार केला तर संसार सुखासमाधानाचा होईल आणि हे जीवन आनंदी व सुखमय होईल. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.